काय म्हणते अशी कोणी दाढी केली होती परत खड्डे मारले त्याच्यावरती चालले सांगितलं होतं करू नको तू सांग सांगा बरे शोभत काय काय कसे कसे मिश मारले जाऊन हे तुमचं काय चालत राव माय डोक्यात वेगळीच गणगणे रे काय झालं अरे काय झालंय माहिती का वारीला जायचंय राव मग पंढरीची वारी चुकली नाही बाबा दरवर्षी जातो आणि ह्या वर्षी काय झालंय यायला जरा पाऊस लवकर झाला चांगले ना उलट्या अन्ना पेर नाही झाले सगळे गोष्टी झाले अरे तो तर घोळ झाला ना बाबा पेरण्या झाल्या लवकर आणि कपाशी आता मोठी झाली चांगली तो नाही आले खुरपाव दरवर्षी दिंडी फिरली का मग पाऊस होतो मग पेरण्या मग खुरपणी आणि यावर्षी नेमकं उलट झालं रे असं आधी होऊन बसलं हे पण वारीला चुकलं नाही यार वारीला तुम्हाला जावाच लाग नाही रे काय करावं काय काय झालं फोन का पड का मला माणसं मिळत नाही तेवढा आणि खुरापणी आली तर नाशक मारावं लागल राहते एखाद्या शिंदा नंतर वर्षभर चालूच येत वार्या काय नाही गेलं मग काय झालं वारीला पर तीस वर्ष झाली वारी चुकलो नाही रे मी पंढरीची पण या वर्षी त्या पांडुरंगानेच मला प्याचा टाकले अरे आता काय झालंय माहिती का जावा वारीला तर शेताचा गोंधळ आणि नाही जावा तो ओढ लागली ना पांडुरंगाची मला बरं नानीला एकटीला व्हायचं नाही काम काय करावा आता जरा हेच झालंय रे अहो जाऊ द्या ना मग आपल्या शेतीचेच काम बघा ना कधी मधी मारा आपली पंढरपूरला एखादी चक्कर अन्ना जवळ जमतो चवर केली ना वारी तुम्ही आता द्या सोडून विषय मला सांगा वय झाले गुडगे थकलीत उगे गेले वारीला तिकडं दुखले हात पाय परत काही कुठा ना कोणी तिकडे पाहायला सांगा बरं तुम्हाला आपल्या ते उद्योग तेच करायचा द्या सोडून विषय तुमचं खरंय पोराव पण नाही वारीला गेलो तर मन नाही लागायचं अरे माझं हा जावाच लागून वारीला आणि काम होतो पड काय करावा आईला हा ना चाव घडत एवढं समजून सांगू तरी का ना म्हाताऱ्याला जेव्हा का ती घेईन तेव्हा कळेल त्याला काय हो काय झालं असे काम बसले बा मी काय नाही अगं जरा मन नारद झालंय ग मन नाराज झालं जरा उदास वाटत आहे कशामुळं काय पाणी आण बर थोड जरा नाराज व्हायला काय झालं काही दुखत आहे का तुमचं अगं तीस वर्ष झाले वारी नाही चुकली ह्या वर्षी वारी चुकणं असं वाटायला लागलं लाग। अगं का म्हण अगं यावर्षी पाऊस लवकर झाला ना मग लवकर पेरणी झाल्यामुळं पीक हाताशी लवकर आलं आणि पीक इतकं ना आता ते तण झालं खुरापणी टोरापणी झालं एवढं कसंच वाढता येईल सांग बरं अगं त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर हाताशी काहीच यायचं नाही ना आतापर्यंत वारी चुकवली तुम्ही आणि तसं बी वारील गेल नाही तर तुमचं मन काही लागायचं नाही जा अगं नाही करून जमत तसं शेतात हाताशी नुकसान होईल नाही द्या अहो हे आता देणारा बी तो आणि घेणारा बी तो पांडुरंग आता निसर्गाच्या मनात आलं अवकाळ आली तर मग हाताशी आलेलं सगळं जाईल का नाही त्याच्यापेक्षा तुम्ही पंढरपूरला जा तू बस बसवती ते मिले असता तुला मदत केली असती ना तर मी मज गेलो असतो चुकायची नाही चुकतही नाही चुकावे वाटत नाही मला करमतही नाही पण पन... मी काय म्हणते तुम्ही काही काळजी करू नका माझ्याच्या नि जेवढं होईल ना मी टुकू टुकू करीत राहील तू तु, तुझी काळजी घेऊन करशील सगळं व्यवस्था मी करेन लक्ष देशील अहो एवढा ताप आलता टायफॉइड झालता तेव्हा मी वारील गेले ना राहिले का घरी आणि जर यंदा गेले नाही तर मन लागत का जावा सगळं बघन मी मागच खरं सांगते खरं सांगते जावा हा पांडुरागा पांडुरागाच बोलावड आला असं समजितो मी तुला जमन तेवढ कर आणि मला आहे ना असं झालंय कव्हा जाईन चंद्रबागे स्थान कव्हा त्या इटला दर्शन घेईन असं झालं माहिते मला आहे बर मला सांगा बरोबर काय देऊ तुम्हाला काही नको वाग सगळं मिळालं नाश्ता जेवण ये सगळं आनंदी आनंदे पर... तू फक्त इथं नीट ध्यान ठेवू मला काळजी नाही वाटली पाहिजे काय काळजी ना करू समजा ध्यान ठेवू बर मी काय करते दशम्या करते आणि थोड्या कापणे पण बरोबर बर बर आपल्या आपल्या बरोबर असू द्या रस्त्यात कुठं भूक लागली विकली मग काही नाही असं पण तरी तुला वाटत आहे ना आता दे थोड्याशा हे पांडू लाग बरं झालं हे मी ना आज करत नव्हतं उभं वारा सुटल होत म्हणलं पंढरीला नाही गेलो ना बघूनच भाऊ मी बरं मोकळ्या मन जावा शेताकडं मी व्यवस्थित बदल बगन, नीट बदल पांडुरा तू बोलावलं आलो हा पुढे आषाढी वारी पंढरपूर हा मी तेच म्हटलं बांगूनच लक्षात आलं माझी हिशेबन तुमची दरवर्षी असती पण लहान पांढुरव पांडुर बरं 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 चला सोडितो तुम्हाला हा का कुठे आहे आता सध्या कुठून निघायचं दिंडी इथं रोडला असेल ना आलेली मला सांगायचं मग मला फोन करायचं पाय पाहिजे अरे बा आनंदाच्या बघ मी चाललो सर बोलायचं ना रंग आम्हाला कधी बोलतो काय माहिती मला बी जमा वहीन वहीन बघू तेव्हा आता कुंडली

झाले काय करता अरे खुरपते ना बाबा मया <laughs> नाही भेटल्या खुरपायला कुठं बाय भेटतात बर आता ए नानी इकडे आम्ही अरे आहे बाबा कधी व्हायचं राहू दे मी खुरप नानी ना तुम्ही एक काम करा तुम्ही घरी जा आता आम्हाला माहिती आहे अण्णा गेले दिंडीला आणि तुमच्या आलाय सगळ्या लोड आता येऊ हा तुम्ही काय करा घरी जा पण तुमचं काम मग आमचं बघू आम्ही आम्ही असे गावात मग करेडत असतो तेवढंच तुमच्या कामाला येतो बाकी काय दुसरं हा तुम्ही या, तुम तुम या, या तुम आता मालकासारखं यायचं रोज सकाळी आम्हाला सांगायचं काय करायचं काय ते एवढं सगळं खुरपून घेतो तू आता काम आहे असू द्या तुम्ही घरी जा तुम्ही दोघच करताना खाई घेऊ आम्ही आलोच मी घेऊन हा संध्याकाळी येतो आम्ही मस्त फर्स्ट क्लास चा पाजा फक्त बाकी काय काळजी करू नका तुम्ही बर करता ना पण अहो ना तुम्ही काळजी नका करू जा तुम्ही घरी सर जायला लाग का आम्हाला जाऊ आहे जालो घरी ना तुम्ही नाका टेन्शन घेऊ नाही बाय भेटल्या ना मी पाठ्या करू पण गाडी चला आता आमच्यात रेश दोघात कोण कुठे निघत आहे गवत कोण उगत रे वावरात म्हणजे मला सांग दरबर शाबून साफ करतो घेतो ना करतो अरे दोघ अन्नाच्या वावरात काय करते अण्णा वारीला गेलेत हे काही कोटाने तर नाही घालीत ना काय चोरून फिरून कायचे झाल्या काय कोटांना अन्नाच्या वावरात ना कमला एवढ जमला काय कुठले झाले तर अन्नाच्या वावरात पाशी का तक काय नाही हो गवत काय नाणी कुठे नाणीला दिलं घरी पाठवून नाणीला घरी पाठवून दिलं म्हटलं म्हातारा माणूस का वायचं डेपुटी एवढं सगळं जायला म्हटलं करू आपण मदत कसे अन्न दिंडीला गेलेले पंधरा दिवस काय यायचे नाही वारी गवत किती मोठं झालं असतं मग आय मदत करा पण वावर बिवर ऐकताना बरं का अन्नाला येऊस तर सांगताच येत नाही नाही हो डेपुटी तसं कसं करू आणि एक गावात उपटून त्या बांधोर टाका तुम्हाला सवय खरखट ठेवायची त्या नाणी जमा काहीतरी उद्योग करून ठेवता ओ डेप्युटी तुम्ही नाही का टेन्शन घेऊ आम्ही बरोबर सगळं गवत गोळा करून बांधवर टाकणार आहेत नाही करे झाले हा आणि आण नाही द नाही त्या नाणीला त्रास देऊ नका पैशाला केवढे हे हो डेप्युटी पैसे नाही घेतलं मग आम्ही मदत म्हणून करतोय अरे वा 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 भारी गेल मग भारी जमलं राव मस्त मस्त डेप्युटी हा नाहीत ना वारीला टेन्शन आलत कोण करीन कोण करीन आणि गेले दिंडी त्यांची वारी काही चुकली नाही चांगले पोटे दिले तुम्हाला परमेश्वरांनी व्यवस्थित करा सगळं उपटून घ्या सगळं तन काही ठेवू नका आता आणा लो सो डेपुटी वाटलं तर चक्र मारा भाऊ दिवस होतो आम्ही काम चांगलंच करणार मारणार तीन टाइम येणार मी सकाळ दुपार संध्याकाळ आणि मग बघणार <laughs> या ना मग हा काही आणा दुपारी जेवण आणणार काळजी ना करू तुम्ही चांगलं काम करते म्हणजे मी तुम्हाला जीव लावणार सकाळचा नाश्ता दुपारचं जेवण संध्याकाळ जेवण माझ्याकडे देव चला महाराज काय भाऊ घरी गेले हो तू अजून कुठं गेले जालून शाम आले आणि मी खुरपित होते ते म्हणले जाय आम्ही खुरपतो आलोय मी आता तिकडून चांगलं खुर्पीत इथे मी त्याला सांगितले तू काळजी करू नको घरी जाय इथं नको बस ते चाल सांगितलं सगळं हा म्हणलं येवढं काय डाव राव राहू दे राहू दे काय नको करू घरी बघ तुला नको कर देते सगळं का हा मीड फोन तरी करितो गाड्या ठीक आहे आणणाचाच फोन माझा काय होतं हॅलो भामा जेवली का नाही तुम्ही जेवले का आ आमची बी दिंडी ना इथं गुंजाळ बसती थांबली दुपारच्या जेवणाला या काय मी जेवलो एवढ्यात जेवलोय आणि थोडं सावलीला बसलोय म्हणलं तुला इचारावा खाली खुशाली काय तिकडं पाऊस आला का ग नाही थोडी भुरभूर आली मोठा पाऊस नाही आला मोठा पाऊस नाही का नसुदी नसुदी काय काळजी नको करू वहीन वह तू काय पाठ लागायला काळजी तू कायला विचार करी मी नाही लोड घेत तुम्ही नका काळजी करू जेवत जा बर का काळजी वावरात जाऊन दमू नको पडशी ना आजारी नको गोंधळ घालू काय बाई आराम कर चट हो मी आल्यावर पाहिन मी नाही लोड घेत तुम्ही नका काळजी करू हा होईन कपाशीच मी आहे ना पाईन ना हे काय राहणारच होते जालून शामे आले ते म्हणले नाणी तू नको काम करू आम्ही घेतो खुरपून सगळं नाही करू दिलं त्यांनी मला काम आता दोघं बी खुरपायला लागले पैसे देऊ कोणाचं काम नाही करती आपल्या वावरत कामाला डेपुटी इथंच आहे धरा बोला त्यांच्याशी दे बरोबर दे। हॅलो अण्णा हा डेपुटी बोला ना हा इकडची काही काळजी करू नका आम्ही येत सगळे श्यामराव ये मी ये परत जालू ये नाणीला काही तकलीफ देणार नाहीत श्यामराव ते चालू बी झाले कामाला आणि बघ तुम्ही सगळं न काळजी करू तुम्ही निवांत राहा तुमची तब्येतीची काळजी घ्या व्यवस्थित हे करा हा काळजी नका करू गोळ्या वगैरे नेल्यात ना हॅलो हॅलो अण्णा हॅलो आवाज येतोय का बहुतेक रेंज गेली नाही तर कॉल कट झाला बहुतेक तिथे रेंज नसेल एका दिवस बरं जाऊ दे सांगितलंय त्यांना आणि चल तू नक काम करीत नसतो चल मी तुला गाडीवर सोडतो चल बरं चल श्यामा जालू का आम्हाला पाडू रंगा आगा दे तो अमाईबा थोरे द्यावा नक्की तू असते जालूला शहाबाला बुद्धी दिलीला बाबा शेताचं काम कर म्हणून आलो बाबा मी वारीला माझी वारी चालू तू भाऊ बाग शेत सांभाळतो ना तू खेळी आहे रे देवा पांडुरंगा आलो मी वारीला आलो तुझ्या देवा आलो <laughs> तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही उभ्या जाल मात वारी चुकायची नाही